भाऊ, आज अनिल भाऊंची पत्रकार परिषद झाली, अनेक आरोप ठेवले. त्यांनी सांगितलं की मनोज भाऊंचं वॉरंट निघालेलं आहे, नंतर ज्या ती सभा झाली ती फेल झालेली आहे, असे समथिंग भरपूर विषय काढले.
कोणाने?
अनिल चौधरी.
अनिल चौधरी भुसावळला राहतात ते?
आता आले असं म्हणले, आता मी ओके झालेलो म्हणून.
ते काय आहे, 5 वर्ष बाहेर राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना भुसावळच्या काही हालचाली माहिती नाही, त्यांना सगळं माहिती घ्या म्हणा, तर समजून त्यांना. आमच्या स्टेजवर कोणाला बसायचं, काय बसायचं आम्ही पाहू ना. हा कोण आहे सांगा ना आम्हाला. ती जिल्ह्याची सभा होती, तालुका स्वतः शहराचा हा पदाधिकारी बसला नाही, तो पदाधिकारी, तुला काय घ्यायचं त्याचं? तुझ्या तुझ्या पक्षाचा पाहा ना, तू कोणत्या पक्षाचा आधी ते सांग आणि मग बोल म्हणा.
DYSP सुद्धा त्या ठिकाणी मनासारखा आणला होतोय आणि माझ्यावरती खोटे आरोप करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे असं म्हणतात आहे.
ए, मी या भानगडीत पडतच नाही म्हणा. हे DYSP BSP अधिकारी आणण्याच्या भानगडीत मी कधीच पडलो नाही म्हणा. तर तुम्ही काय काय करताना तुमच्या काळामध्ये काय काय केलं सगळं मला माहिती आहे. उगाच बोलायला लावू नका.